काळात भरपूर नागरिक आपल्या गावात रहिवासी म्हणून आलेले आहेत, त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन किंवा त्यांची जात पडताळणी झालेली आहे का हे करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या प्रॉपर नागरिकांना यापुढे भविष्यात कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची तुम्ही नोंद घेतलेली आहे का?
नवीन कुटुंबाला रहिवासी दाखला देऊ नका लगेच.
दहा वर्ष राहू दे त्याला गावात.
दोन महिन्यात लगेच त्याला रहिवासी दाखला कुठून कुपन भेटत त्याला?
जे जमीन मालक आहे ते बाहेरच्या भाडेकरू लोकांना जमीन विकतात, त्यांचंही तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन चेक केलं पाहिजे. ते कोणत्या त्या कोणत्या प्रकारचे त्यांच्यावर गुन्हेगारी आहे का, त्यांनी कुठं काही प्रकरण केलेलं आहे का, याची चौकशी करूनच आपण जागा विकली पाहिजे.
ओ, नवीन आलेला पाहुणा आहे ना, त्याला लगेच रहिवासी करू नका. त्याला पाच दहा वर्ष गावचा नागरिक होऊ द्या, मग त्याला नागरिक करा.
बर, आजच्या ग्रामसभेमध्ये युवकांच्या भावना लक्षात घेऊन आपण एक आज ठराव करीत आहोत. जे या पिंपळवाडी गावामध्ये जे बाहेरचे नागरिक वास्तव्यास येत असतील त्या नागरिकांना कमीत कमी दहा वर्ष कमीत कमी दहा वर्ष पिंपळवाडीचं नागरिकत्व दिले जाणार नाही याची आज ग्रामसभा ठराव करीत आहे. कारण आज कोणी कुठला पाहुणा जावई पिंपळवाडीमध्ये येतोय आणि कोणी तुम्ही आम्ही मताच्या लालचेपोटी त्याचं नागरिकत्व त्याचं कुठल्याही प्रकारचं व्हेरिफिकेशन न करता, त्याची पार्श्वभूमी न चेक करता त्याचं आधार कार्ड इथं दुरुस्त करून पिंपळवाडीचा नागरिक
बरोबर आहे.
आता त्या दिवशी पुंडरीक वाटलं काहीच कळा ना कोण.
बनवतोय. आणि खरोखर ज्यावेळेस सुजय दादा आणि मी स्वतः गाडीमध्ये बसून आलो, स्वतः सुजय दादाने सुद्धा मला सांगितलं की गावच्या जमिनी विकताना भविष्याचा जर विचार करायचा असेल तर गावच्या जमिनी ह्या गावातच राहिल्या पाहिजे, नाहीतर उद्याच्या आपल्या लेकीबाळी सुखात राहणार नाही. तेव्हा मला सर्वांना विनंती, कुठल्याही गोष्टीत राजकारण न करता आपल्या गावचं गाव पण टिकवण्यासाठी आपण काय करतो काय नाही या गोष्टीचा विचार करून येणारे दिवस खूप वाईट आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये जर आपल्याला सुखी समाधानी जर राहायचं असेल तर निश्चितच आपण विचार केला पाहिजे.
की आपली जमीन देताना आपण कोणाला देतो, आज आपल्याला दोन रुपये आमिष दाखवून जरी भुलवण्याचा प्रयत्न करीत असेल तर या गोष्टीचा निश्चितच विकणाऱ्यांनी विचार करावा आणि गावची सुरक्षितता कशी अबाधित राहील यावर विचार विनिमय करावा. आणि आजच्या आपल्या युवकांच्या
पण त्यांना एक पत्र पाठवा ना, तुम्ही फक्त पिंपवडीच येते का याच्यामध्ये वीटभट्टीमध्ये, बाकीचे येत नाही का? मग राज्यामध्ये पूर्ण अनेक वीटभट्टी आहे, मग ही छावा संघटना फक्त इथपर्यंत आहे का, राज्यामध्ये नाही का? हां.
नाही नाही ते जरी हॅलो तिन्ही जरी समजा महाराष्ट्रातलं तुम्ही म्हणता ना भट्ट्यांचं काम महाराष्ट्रामध्ये
सर
माईक घे, माईक आहे.
बंद करा, महाराष्ट्रातलं आपल्या गावातल्या पण बंद करू नका, बरोबर?
माईक घे ना, माईक मध्ये बोल ना.
आपल्या गावातले लोक प्रॉपर आहे, ते धंदे पोटं भरू राहिले. पण ते काय झालं, एका भट्टीवर इतकं आकडे, त्या आकड्यांमुळे डीपी जळात्या, शेतकरी त्यांच्यामुळं बंद राहते. दुसरी गोष्ट, तुमचे रोट्याचे ट्रॅक्टर आहे का ह्या भट्टी त्या भट्टीवर जाण्या येण्यासाठी का
ए माईक घ्या मला, माईक जाय.
दुसरी बात, याला
ए माईक घे ना, माईक माईक.
पावसा पाण्याचं काय, त्याच्यावर कारवाई करा.
आका धुळवडे द्या ना, डोळे गेले माई.
चिखल जेव्हा एवढे मोठे डांबरी रोडवर.
ह्यो मुद्दा जो अमोलला मांडला तो योग्य आहे, कारण ज्यावेळेस आपण रोटा मारून ट्रॅक्टर चिखलाचा डांबरी रस्त्यावर आणतो या गोष्टीला आणि जो चिखल वाहन केला जातो तर त्या वीटभट्टीवाल्यांना विनंती आहे की आपल्या डांबरी रोडवर आपल्या ट्रॅक्टरचा कुठल्याही प्रकारचा चिखल पडणार नाही.
अय.
आज आपण सर्व ग्रामस्थांच्या उपस्थित हा ठराव करीत आहोत का जे वीटभट्टी धारक आहेत त्यांचा कोणाचा चिखलाचा ट्रॅक्टर रोडवर येत असेल त्याला सदर ग्रामपंचायतची नोटीस देऊन त्यांना विनंती करायची आहे. भाऊ हा तलाठी भाऊसाहेब अधिकारी, तुम्ही त्या ट्रॅक्टरवर सक्त कारवाई करण्याचे आदेश आज ग्रामपंचायत तुम्हाला देत आहे, जेणेकरून कारण मागे एकदा ज्या चिखलाचा ट्रॅक्टर आला आणि थोडा पाऊस पडला तर ते पुणतांब्याला जाताना दोन तीन नागरिक त्या चिखलावरून अक्षरशः सटकले आणि पडलेले. तेव्हा तलाठी भाऊसाहेबांना सक्त आदेश आहेत की ज्याचा ट्रॅक्टर चिखलाचा डांबरी रोडवर दिसेल त्याच्यावर कारवाई तुम्ही करा.
भट्टीवाले.
आहे तर मी त्यांना विनंती केली की जे लाईटचा जो आज पिंपळवाडीत प्रॉब्लेम आहे, रीतसर ज्याची जशी भट्टी असेल, ज्या पद्धतीत त्याची आळ्या असतील त्या आळ्याप्रमाणे त्याचं सहा महिन्याचं वीज बिल रीतसर ते वीज बिल रीतसर त्या ग्रा वीट भट्टी धारकाला देऊन महावितरणाला तुम्ही वसूल करा, असे आमची चर्चा झालेली आहे. कारण जेणेकरून वीट भट्टी धारकालाही, कारण मध्ये जो प्रकार घडला दुधाळ्याच्या वेळेस आमची ती चर्चा झाली होती.